यावेळी चर्चा झाली. भाजपाच्या कार्यकर्त्यांनी मुंबईत प्रचंड मेहनत घेऊन मोठं यश खेचून आणलं, त्याबद्दल कार्यकर्त्यांचे आभार आणि भाजपाच्या पारड्यात भरभरून मतं देणाऱ्या मुंबईकरांप्रती कृतज्ञता व्यक्त करतो, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आज मुंबईत विजयी उमेदवारांचा सत्कार झाला, त्यावेळी ते बोलत होते. 2017मध्ये 227 जागा लढवून भाजपानं 82 जागा जिंकल्या होत्या. यावेळी मात्र 135 जागांमधून 89 जागा जिंकल्या आहेत, त्यामुळे हे यश मोठं आहे, असं त्यांनी सांगितलं. मुंबईच्या प्रत्येक भागातून भाजपाला पाठिंबा मिळाला आहे. 45% मतं मिळाली आहेत, याचाच अर्थ मराठी माणूस भाजपासोबत आहे, असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. अमित साटम यांनी मुंबईचे अध्यक्ष म्हणून प्रचंड मेहनत घेतली, त्यांच्यासह सर्व नेत्यांनी समन्वय राखून काम केलं, असं मुख्यमंत्री म्हणाले. दोन्ही पक्ष म्हणून मुंबईच्या विकासासाठी प्रचंड काम करू, एकही मराठी माणूस मुंबईच्या बाहेर जाणार नाही यासाठी आम्ही कष्ट करू, आमचे सर्व नगरसेवक मुंबईकरांचा विश्वास सार्थ ठरवतील, असंही फडणवीस म्हणाले. या कार्यक्रमाला मुंबईचे भाजपा अध्यक्ष अमित साटम आणि इतर नेते उपस्थित होते. केवळ मुंबईच नाही तर राज्यभरात जनतेनं भाजपाला मिळवून दिलेल्या